Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
रक्षण करा आमचं. लय आमची घरांची सगळ्यांची वाट लावली, लय वाट लावली.
नाही नाही, इथं पुढे घ्यायचं, इकडे घ्यायचं, इकडे घ्यायचं उभं.
अ, गजापूरच्या परिसरामध्ये पालकमंत्री hasan mushrif हे आता या ठिकाणी अ, जे रविवारी जे नुकसान झालं त्याची पाहणी करतायत. प्रत्येक घरामध्ये जाऊन अ, लोकांची अडचणी, अ, ज्या नुकसान झाले त्या संपूर्ण कुटुंबाची म, पाहणी करतायत. अ, नुकसानग्रस्त जे कुटुंबीय आहे त्या घरामध्ये आता अ,
हो
सिलेंडर मेरा उधर अंदर था, इधर हमारा बेडरूम था.
मोबाईल मोबाईल
मागे साइड में मेरा बिजनेस है,
मध्ये हो, पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, जरा मोबाईल.
वगैरह बड़ा फ्रिज फ्रिज है उधर, सादा फ्रिज है, एक अंदर भी फ्रिज है मेरा, तीन फ्रिज है, वो दोनों तीनों भी स्पोर्ट हुए. और पूरा बिजनेस मेरा किराना माल का पूरा सामान वो भी पूरा सत्यानाश. आज साफ सफाई करके लिए दो दिन से अब ग्राम पंचायत वाले साफ सफाई कर रहे हैं, लेकिन फिर भी साफ सफाई नहीं. तीन दिन से धूल निकलता था मेरे घर से. दो दो सिलेंडर पूरे ब्लास्ट हुए. आज मेरे घर पे छत नहीं है.
अरे मॅडम.
जरा बाकीचे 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 जरा एक मिनिट, जरा मागे, जरा दादा पाठीमागे, जरा बाकीचे मागे.
रक्षण करा आमचं. लय आमची घरांची सगळ्यांची वाट लावली, लय वाट लावली.
नाही नाही, इथे पुढे घ्यायचं, इकडे घ्यायचं, इकडे घ्यायचं.
आणि बाकी इतर इतरांचं पंचनामा झाला, इतर सगळ्यांचं.
हमारा घर तक के चलो। आप हमारा खुद आंखों से अपना देखो हमारा घर और फिर उस पे एक्शन.
त्यांचं जर पाकच जाळून टाकलं तर म्हणजे त्यांना आता कायच नाही. हे इतर नुकसान झालेलं आहे, त्यापैकी मेजर हॉस्पिटलाइज झाला हा.
उसका घर क्या है?
रोड पे
दो मुझे दिखाओ.
जी जी जी.
वो आदमी अभी उसका देखो, कौन डॉक्टर का फोन
हमारा भी सर इधर घर रिवर्स करके सकते सब पतरा बितरा सब अंदर.
नहीं, वो सभी का वो नुकसान पैसे
सब मोहरम के पंजे विंजे उड़ा के सके, सब सब करके सके, मस्जिद को पहले अटैक करे सब.
वो सब बोले मुझे और कल अजित पवार सब देखो गए ना, तीन घंटा रुके थे.
पूरा घर गाड़ियाँ भी देखा.
मेरा नेता है ना वो.
बहुत मुझे बहुत बहुत मुझे बहुत साथ जु- जुल्म हुआ है हमारे ऊपर. ऐसा कभी हुआ नहीं था, ये फर्स्ट टाइम में हुआ ऐसा.
ये बुरा हुआ.
बुरा बोने बहुत मुझे बहुत बुरा जिंदगी में अभी ऐसा नजारा देखे नहीं थे. दन दन हथौड़ी से, ब- ब- अ, पारे से, लोखंड से, तलवारा से मारते थे.
अरे क्या संबंध है यांचा?
हाँ.
काय संबंध?
हाँ.
एकदम निर्दोष.
आमचं काही संबंधच नाही.
हमारे क्या संबंध है?
एक रोष जो होता ते वेल्लाला ते डोक्यात त्यांच्या काहीतरी घालून ठेवलेलं, ते त्यांनी रोष ते एक वैयक्तिक समाज म्हणून त्यांनी ते अ, रोष आमच्यावर काढला आणि ते त्यासाठी तुम्ही जेवढं होईल तेवढं त्यांना लवकरात लवकर शासन मिळावं. आणि आता काय सगळ्याच गोष्टी बोलून अ, आता त्याचा काय उपयोग
मिरजमध्ये ऍडमिट आहे आणि हा जखमी झाला, ह्याची परिस्थिती म्हणजे अब्दू झालाय. आता हे भविष्यात काही काम करण्याच्या लायकीचा राहिलेला नाहीये. त्याला आपण कृपया करून शासनाने विनंती आहे, काहीतरी त्याला स्पेशल मदत देऊन कुठेतरी कामाला वगैरे लावून, कारण काय काम काम मी तुम्हाला डिटेल्स बोलतोय ते घेतो, काय काम करायचं लायकीचं राहिलेलं नाही माणूस.
आणि इतकी परिस्थिती वाईट झाली तर सगळी माणसं घरदारं सोडून असं रात्रीपर्यंत तिथं बाहेर बसत होते. त्यावेळी पोलीस लोक पण होते, ते पण जखमी त्यात झाले. पोलिसांनी सुद्धा बराच हे केलं आणि प्रशासनाने पण वेळीच आम्हाला मदत दिली. कलेक्टर साहेबांकडून काल चेक घेऊन गेले. आज अ, तुमचे आणि हे आले राष्ट्रवादी काँग्रेसकडून. पहिले बंटी साहेबांचे पण ते अ, तिकीट अ, जेवणाचे वगैरे साहित्य सगळे तर आता आमचं बोलायचं फक्त एवढंच आहे की ज्यांनी हे केलंय, आम्ही वारंवार त्यांचं नाव सुद्धा सुचवलंय, नारायण वेल्लाल म्हणून, ज्यांनी हे केलं त्यांना बऱ्यापैकी त्यांना चांगल्यातलं चांगलं त्यांना शासन व्हावं की पुन्हा हे असं गावात घडू नये.
कोण आहे? दीपक सर घ्या की मागं हात राव.
किंवा आमचं गाव हे असं आहे की जवळजवळ सात वाड्यांचं गाव आहे. सात वाड्यांपैकी एक वाडी मुसलमान वाडी आहे, बाकी असे अं, पाटील समाज आहेत, वाणी समाज आहे, भर- भरपूर समाज आहेत. इथं पालखीचा कार्यक्रम, मोहरमाचा कार्यक्रम हे सगळे मिळून आम्ही इथं गाव एकोपाने करत आहे.
काय विषय नाही. फक्त त्या नारायण वेलालने काहीतरी हे एक दीड वर्षापासून हे सगळं संघटनेच्या वेगवेगळ्या विषयावर डोक्यात घालून घालून ते अतिक्रमण आहे, हे असं आहे. अतिक्रमणचा आणि गजापूरचा काहीही संबंध नाही. इथल्या आमच्या ज्या जमिनीत आहे, आमच्या स्वतःच्या मालकी हक्कात आमच्या जागा आहे, जा- आमच्या मालकीच्या जागेत आमची घरं आहेत आणि मशीद सुद्धा आमच्या मालकीच्या जागेत आहे. कुणाचे वैयक्तिक शासकीय जागा नाही किंवा कुणाची गावठाणमध्ये सुद्धा जागा नाही. असं करून ते जरासं तुम्ही लक्ष घालावं आणि जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढे लोकांना मदत मिळवून द्यावी आणि तिथं लोकांना स्टेबल करावं. आता सध्याची परिस्थिती बऱ्यापैकी आहे.
आता काय काळजी करू नका, शांत राहा, आता काही होणार नाही.
हा, एस टी वगैरे चालू नाही. अं, सरांनी पण ते अं, बऱ्यापैकी आम्हाला सपोर्ट केला सगळ्यांनी येऊन. आणि
येण्या जाण्यासाठी
काय
हा येण्या जाण्यासाठी जरा कसं काही सोर्स नाही ना, गाड्या तोडल्यामुळे काही
आणि अं, सर अनेक सांगू इच्छितो, तुमच्या यादीत जे नावं जी गेलीत का नाही ते अं, थोडीशी नावं जावी, त्याच्यावर अं, प्रशासनाचं जास्तीत जास्त लक्ष त्याच्यावर असावं.
मोठं नुकसान आहे.
लोकांच्या गाड्या वगैरे ते गाड्या फोडले, ते गाड्यांमध्ये सर कसं झालं,
गाड्यांचं घेतलं सगळं.
घेतलंय, पंचनामा केलाय.
हा त्यांचं कसं झालं, काही लोकांचं त्यात इन्शुरन्स आणि पंजावर हा थर्ड पार्टी लक्ष देऊन ते जरासं मदत मिळावी.
पार्टी
सर अभी मेरा घर उन्होंने जला कर फेंकी, मैं बच्चे लेकर किधर रहूंगी सर? ऐसी अवस्था मेरे घर की उन्होंने करके रखी है कि मैं उस घर में भी पाँव भी नहीं रख सकती। मतलब पूरे मेरे घर को दो सिलेंडर से स्फोट करे मेरे घर को। मेरे तीन बच्चे हैं छोटे।
अभी अभी काम काम
अब मैं आंगनवाड़ी में रहने लगी ना सर।
इधर उसका काम
मतलब मेरे सर के ऊपर घर ही नहीं रहा सर। हमारी गाड़ी भी फोड़े।
घर घर करके देंगे, कुछ काम नहीं करेंगे.
साहेबांनी एक मेंबर आपले ते अं, मिरजमध्ये प्रा- प्राणी हॉस्पिटल आहे, जरा तिथं लक्ष घालून जेवढं होईल तेवढं जरासं तिथं त्यांना त्याची परिस्थिती फार एकदम
त्याला सर ते विनंती आहे, काहीतरी कुठेतरी राणी
कुठल्या हॉस्पिटल आहे? कुठल्या हॉस्पिटल?
प्राणी प्राणी हॉस्पिटल.
कधी डिस्चार्ज होते आधी.
डिस्चार्ज होऊन त्याला.